दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे.
सर्व आशा सुपरवायझर यांना अंगणवाडी सुपरवायझरप्रमाणे सर्वांना दर्जा देण्यात यावा आणि जी 4000 रुपये वाढ झालेली आहे गटप्रवर्तकांना, तर त्याच्यामध्ये अजून 5000ची वाढ करण्यात यावी. कारण आम्हाला जी वाढ आता झालेली आहे 4000 रुपये, तर ती आमची सगळी काही दौऱ्यामध्येच जात आहे सर. त्यामुळं त्यात काहीच भागत नाही आहे गटप्रवर्तकांचं. त्यामुळे विनंती आहे की, आणि समावेजनचा तर विषय चालूच आहे, संघटनेला पण मी विनंती करते की त्यांनी थोडं न्यायालयीन याच्यामध्ये थोडंसं लक्ष घालून आमचं समावेजनचं करावं.
सांगितलेलं मग आमच्या मैत्रिणीने, गटप्रवर्तकांनी, की सगळ्यांची मागणी रास्त आहे की आमचंही समायोजन झालं पाहिजे आणि आम्हाला जे काही दौऱ्यावरच फक्त मानधन दिलं जाते, तर ते त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी आमच्या याच्यामध्ये 5 ते 10 हजाराची वाढ झाली पाहिजे.
सर्व गटप्रवर्तकांना आता 14 वर्ष झालेले आहेत. तर आम्ही सुरुवात 3000पासून केली आणि आता आमचा 14 किंवा 15 असे आम्हाला पडतात. त्याच्यामध्ये आम्हाला दौऱ्यासाठी फिरायचं तर एकतर खेड्यांनी वाहन नसते, एक सोबत एक दुसरा गाडी वगैरे कोणीतरी घ्यावं लागते आणि ते आमचे दौऱ्यात पैसे जातात आणि रेकॉर्ड एवढे आहेत आम्हाला HBNC, HBYC आणि सो खर्चातून आम्ही ते रेकॉर्ड तयार करतो. तर आम्हाला रेकॉर्डचे वेगळे आणि आम्हाला PHCत बसण्यासाठी टेबल खुर्ची, एक कॅबिन द्यावे असे आम्ही सर्व BFच्या वतीनं विनंती करतो. सरकारने आमची थोडी दखल घ्यावी. आम्ही 3000पासून सुरुवात केली, आता 14पर्यंत आलो. अजून म्हणजे जे काही कामं करतो ते जसे अंगणवाडी सुपरवायझर करतात त्याचप्रमाणे आशा सुपरवायझर पण करायला होत, पण आम्हाला खूपच तुटपुंजे आणि खूप कमी प्रमाणात आहे. त्याच्यात आमच्या दौऱ्यामध्येच 5-6 हजार निघून जातात आणि रेकॉर्डमध्ये काही जातात, तर आम्हाला उरतातच किती 7-8 हजारसाठी आम्ही खूप परेशान होतो. तर आमची कळकळीची विनंती आहे सर्व BFकडून की सरकारने आमचे मानधन वाढवावे.
महाराष्ट्रातील जवळपास 4000 गटप्रवर्तक आहेत. राज्य शासनानं जसं आशा वर्करला 5000 रुपयाची वाढ केली होती, तसं राज्य शासनानं ह्या आशा गटप्रवर्तकाला 1000 रुपयाची वाढ केली. पण त्या कृती समितीनं ठरवून महाराष्ट्रामधील सर्व आशा वर्करला, गटप्रवर्तक यांना 1 एप्रिल 2000 पासूनची 4000 रुपयाची वाढ केलेली आहे. आम्ही त्यांची 24 पासून वाढ मागितली होती, पण आशा ह्या गटप्रवर्तक आहेत की अंगणवाडीच्या सुपरवायझर सरकार यांना दर्जा देण्यात यावं, यांना कायमस्वरूपी करण्यात यावं, यांना पेन्शन लागू करावी आणि यांना हे दौऱ्यावर फिरण्याचे पैसे हे शासनानं सर्व बंद करण्यात यावे आणि यांच्या जीवाची पर्वा न करता कुठेही खेड्यापाड्यामध्ये फिरतात. तर ह्या केंद्र सरकारनं 2000 14 पासून एकही रुपया वाढवलेला नाही, तर सर्व गटप्रवर्तक यांना किमान वेतन लागू करून समायोजन करण्यात यावं आणि यांना कमीत कमी एक 70,000 रुपये मानधन देऊन कायमस्वरूपी करावं आणि यांना शासकीय सेवेचे सर्व लाभ देण्यात यावं. यासाठी आयटक संघटनेचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्याने मी आवाहन करतो की जर राज्य शासनानं किंवा केंद्र सरकारनं जर आमचा जर या दखल नाही घेतली तर आम्ही दिल्लीला जंतर मंतरवर जलभरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाहीत. या नात्याने मी राज्याचा राज्य उपाध्यक्ष कॉम्रेड मुगाजी बुरुड या नात्याने मी आवाहन करतो आणि पूर्ण महाराष्ट्रातच नाही तर पूर्ण देशामधल्या जेवढ्या काही 20 ते 25 हजार BF आहेत यांना न्याय मिळवून दिल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाहीत, एवढे या ठिकाणी सांगतो. आणि ज्या काही जिल्हा स्तरावरच्या ज्या अडचणी आहेत, हे 1 एप्रिल 2024 पासूनचे 4,000 रुपये मानधन वाढलेलं आहे. लवकरात लवकर 8 दिवसाच्या आत त्यांच्या खात्यामध्ये टाकावं, अन्यथा पूर्ण जिल्ह्यामध्ये आम्ही जलभरो आंदोलन केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही, एवढंच या ठिकाणी मी आवाहन करतो. जय हिंद, जय मराठा.